नमस्कार मंडळी, कसे आहात? तर परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आहे ना आता थोडीशी खरेदी करते, कारण की मला जायचंय गावी आणि उशीर तर एवढा झालाय की मला इथे 7:30 वाजलेत आणि मला तिथे 8:30 पर्यंत पाहिजे गेलेलं आपल्या बसकडे. आणि मला आहे ना बसवाल्याचा फोन पण येतोय, पण मी तेवढ्या गडबडीमध्ये खरेदी करायची सोडलेली नाही. घरी गेले मी, फ्रेश झाले, आवरले सगळं, जेवण वगैरे केलं आणि सगळं आवरून झाल्याच्या नंतर मग मी निघाले बसच्या दिशेनं, कारण की मला अगोदरच लेट झालेलं होतं आणि लेट झाल्यामुळे मला माझ्या दाजी सोडवायला येत होते. बॉयज, मी पोहोचले. मी आहे ना आत्ता आले पिंपरूडला, म्हणजे माझ्या गावाला आली मी. तुम्ही बघू शकता सकाळी 6 वाजलेत मला यायला, 6:30. आणि वातावरण बघू शकता तुम्ही, सकाळचं खूप जास्त बदल झालेला आहे. आणि मी थांबले वाट बघत घरची, कारण पप्पा कोणीतरी घ्यायला येणार आहेत मला. तर चला बघूया. गायजानो, मी पोहोचलेलं सकाळीच आणि माका घ्यायला ही लोक कोणीच नाही आली. तुमका कामवाली बाय बघूच. दिसली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इंस्टाग्रामला व्हिडिओ. It boss मेरी बाई नाही. हे इथं काय ठेवलं साडा असं सगळा? हा काय बकेट काय टॉयलेट मध्ये घेतलीस काय?
चुप, बिल्कुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
इन्स्टावर एक व्हिडिओ बघितला आणि ते व्हिडिओ बघून तसेच ऍक्टिंग करण्याचा प्रयत्न केला, पण ती ऍक्टिंग नाही, निव्वळ निव्वळ बालिशपणा वाटत होता.
अरे थांब, अरे थांब थांब थांब, रोक. हम्म, हम्म, आ, ए, ई, उ, ए, ओ, ओ, अम, हा. हम नम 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 हम बल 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 रे बल बल बल.
मम्मी साप. काय मला येतात मला पोळ्या तुझ्यापेक्षा भारी. इथून काय पैसे दिले?
40 रुपये.
30 रुपये. 30 रुपये. ए, 30 रुपयाला येतो, लेणे मागे असे.
सांग ना 5 मिनिटं म्हणून तिला.
इसे बोलते हैं दूसरे के लिए खड्डा खांदा.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
आणि स्वतःच त्याच्यात पाय घुसरून पड्या. उठ काय.
बघू तिकडं जरा. बैलगाडी. मी आमच्या गावाला आले आणि देवाचं दर्शन करायला चालले मी. देवाचं दर्शन करायला जाण्याचं कारण असं म्हणजे कारण म्हणून नाही काही, पण स्पेशली आले होते. हाताला इन्फेक्शन झालं होतं म्हणून घरच्यांचं असं होतं की देवाच्या पाया पडायला जाऊन ये एकदा, त्याच्यामुळे मी आलेले आहे. आता इथल्या देवाचं दर्शन घेतलंय, आता आम्ही दुसऱ्या देवाला चाललो. तिथं म्हणजे ते मंदिर आहे आणि ह्या साईडला तुम्हाला नदी दिसेल खाली पाण्याची, पण आता दिसत नाही तिकडं काहीच नसल्यामुळे. मी इकडं 2 वर्ष, 2-3 वर्ष झालं मी आलेच नव्हते. 3 वर्ष झालं म्हणजे मी इकडं बघितलं नाही, आले नाही, कारण येण्याचा योगच नव्हता आलेला. आणि ह्या वेळेस आले तर म्हणलं आता जाऊनच येऊया. आमची गाली आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी. थांब ना बाबा, पप्पा दुकानमध्ये जा.
वासण्यावर न्यायचं नाही काय? गिऱ्हाईक.
नको लागायला लागले शिस्त जायचं.
मी पण शिस्तीत सांगेल.
केस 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 सोड, केस सोड, केसांच्या जायचं.
शिस्तीत सांगायला उठ लवकर.
थांब ना बाबा, थांब.
काढून पाहिजे तशाच तशी.
चुकून झाले मॅडम, मुद्दाम नाही केलेलं ते.
ते काय सांगू नको, चुकून झालं तर मग मला चुकून काढून दे.
कशाला? मेरे से उसका रंगोली मोड़ा है गलती से, डिब्बा गिर गया उसको, आपको दिखा नहीं होगा. अरे बाबा, चुकून एवढी रांगोळी मोडली माझ्याकडून, चुकून बरणी पडली त्याच्यावर. आता मला काही बोलता येत नाही इथं.
इथे रांगोळी ठेवली.
हे साईडला काढून ह्याच्यावर पिंक कलर मारायचा आहे थोडासा,
मारायचं नाही त्याच्यात.
म्हणजे लावायचा.
पुण्याहून आलेले कालच्या व्हिडिओ बघा माझ्या असेल. आणि आता मी बीडमध्ये कामासाठी आलो होतो आणि हॉस्पिटलला आलो होतो थोडंसं. म्हणजे मी पहिल्यांदा बीडमध्ये उतरून एवढं फिरते प्रॉपर. मी कधी बीडला आले नाही आता, म्हणजे बीडची साईज तरी पण बीडला कधी आलेलं नाही एवढं, म्हणजे कधी योग नाही आला असं येण्याचा. तर तुम्हाला दाखवते बघा. घेते का रिक्षा? मला ते घेऊन सुंदर आहे बीड. कोणता संदीप आहे? आम्ही पैसे काढायचो म्हणजे की आता हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, चेकअप वगैरे झालं, सगळं टेस्ट केले आणि आता आहे ना थोडीशी कॅश पाहिजे म्हणून आम्ही आहे ना आता ATM मध्ये पैसे काढायला जातो. म्याव कर म्याऊ. दोन ATM ला ट्राय केले आम्ही, पण एका ATM मधून आम्हाला पैसे नाही मिळाले. तीन ATM ला, सॉरी तीन. एकात पैसे नाही, एकामधून रक्कम निघत नाही. आता आम्ही तिसऱ्या चौथ्या ATM ला जातोय. तर काही प्रॉब्लेम आहे, काही कळत नाही बँकेचं. हॉस्पिटलचे काम आवरल्याच्या नंतर आम्हाला शेजारच्या गावाला यायला आम्हाला संध्याकाळचे 7 वाजले आणि पावसाचं वातावरण झालं पूर्ण. आणि नंतर अर्ध्यात गेल्याच्या नंतर तर पूर्ण पाऊसच सुरू झाला. पाऊस सुरू झाला, बघू शकता तुम्ही असं भिजत चाललोय आम्ही. बीडवरून यायला उशीर झाला होता, घरी यायला आम्हाला 8 वाजले आणि त्याच गडबडीमध्ये उशीर पण झाला स्वयंपाक बनवायला. म्हणून आहे ना याच्यात मला माझा भाऊ ना मदत करतोय स्वयंपाक
काम कर काम.
बनवायला. तर आज तुम्ही कालचा दिवस बघितला असाल, रात्री आम्ही आलो भिजून आलो पूर्ण. कालचा दिवस हॉस्पिटल ब्लॉग सुरू आहे, अंघोळ करायची. आणि तर आता मी ह्या ब्लॉगचा एंड करणार आहे. तर आता माझी क्लिनिंग वगैरे चालू आहे चेहऱ्याची. 2-3 दिवस झालं माझं सगळं काळा झालंय सगळा चेहरा येऊन, म्हणजे फिरले ना मी काल पूर्ण 12-13 तास माझ्या बाहेरच गेले बीडला. हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, हॉस्पिटलमध्ये गेलो होतो काल. तर 12-13 तास माझ्या बाहेरच गेले काल पूर्ण. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळच्या 8 वाजेपर्यंत आम्ही बाहेर होतो, म्हणजे घरी आलो 8 वाजता. आणि 8 वाजता आल्याच्यानंतर पण पूर्ण भिजून आलो. तर आता 3-4 दिवस हा पूर्ण मी ब्लॉग घेतलाय, ते ब्लॉग तुम्ही बघा पूर्ण. आणि आता ह्या ब्लॉगचा मी एंड करणार आहे. तर